आज दिनांक 3 जून 2025 रोजी वनपट टिंगरी गावातील हजारो नागरिकांनी लोकशाही धडक मोर्चाचे संस्थापक अध्यक्ष शेखर दादा पगार यांच्या नेतृत्वाखाली मालेगावचे तहसीलदार यांना निवेदन दिले. निवेदनात असे म्हटले आहे की टिंगरी गावातील जी आदिवासी बांधवांची जी स्मशानभूमी आहे, या स्मशानभूमीवर टिंगरी गावातील काही धनदांडग्या नागरिकांनी अतिक्रमण केल्यामुळे आज आदिवासी बांधवांना टिंगरी गावात स्मशानभूमीसाठी जागा राहिलेली नाही. हे अतिक्रमण काढून लवकरात लवकर आदिवासी बांधवांना न्याय द्यावा, अन्यथा दिनांक 9/6/2005 वार सोमवार रोजी लोकशाही धडक मोर्चाचे संस्थापक अध्यक्ष शेखर दादा पगार यांच्या नेतृत्वाखाली भव्य मोर्चा काढण्यात येईल, अशा प्रकारचे निवेदन आज आदिवासी बांधवांनी दिलेले आहे.
आज वनपट जवळ जे आपलं गाव आहे टिंगरी, टिंगरी गावामध्ये आदिवासी समाजाची जी स्मशानभूमी आहे, या स्मशानभूमीमध्ये काही धनदांडग्या नागरिकांनी अतिक्रमण केलं. 100 वर्षापासून यांच्या समाजाच्या रीतिरिवाजाप्रमाणे त्या स्मशानभूमीमध्ये दफनविधी असेल किंवा अंत्यसंस्कार केले जात होते, परंतु स्मशानभूमीवरच अतिक्रमण केल्यामुळे आज आदिवासी समाजाच्या लोकांना अंत्यविधीसाठी आणि दफनविधीसाठी जागा राहिलेली नाही. परंतु टिंगरी गावातील ग्रामपंचायत असेल, ग्रामसेवक असतील, सरपंच असतील, <coughs> पोलीस पाटील असतील किंवा गट विकास अधिकारी असतील, यांना माझी नम्र विनंती आहे की अतिक्रमण काढणं हे ग्रामपंचायत आणि पंचायत समितीच्या अधिकारामध्ये येतं. परंतु आम्ही मालेगावचे सन्माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदन देण्यासाठी आलो आहोत की येणाऱ्या सोमवारच्या आज जर हे अतिक्रमण काढलं नाही, दिनांक 9/6/2025 रोजी वार सोमवार या दिवशी लोकशाही धडक मोर्चाच्या नेतृत्वाखाली भव्य मोर्चा काढण्यात येईल.
मोबाईल नंबर, आधार नंबर, साक्षीदार मोबाईल नंबर, आधार नंबर टाकून दे. हां, साक्षीदार.
याची जी सर्वस्वी जबाबदारी असेल शासन आणि प्रशासनाची असेल. जर आज आदिवासी बांधवांवर एक प्रकारे अन्याय होत असेल आणि कोणी त्यांना साथ देत नसेल तर त्यांना साथ देण्याचं काम लोकशाही धडक मोर्चा करत आहे. आम्ही कधीही कुठल्या व्यक्ती कुठल्या पक्षाचा आहे, कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे, आम्ही जातीवाद न करता, जातीपातीच्या याच्यात न अटकता ज्याच्यावर अन्याय झाला त्याच्या मागे लोकशाही धडक मोर्चा कधीही उभी राहिलेली आहे. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत हा लढा चालू राहील. सन्माननीय अपर जिल्हाधिकारी असतील, कलेक्टर साहेब असतील, तहसीलदार साहेब असतील, गट विकास अधिकारी साहेब असतील, पोलीस पाटील, ग्रामसेवक, ग्रामपंचायतचे सरपंच आणि बॉडी यांना माझी नम्र विनंती आहे, सोमवाराच्या आत जर कधी तुम्ही ही कारवाई केली नाही तर याची सर्वस्वी जबाबदारी तुमची राहील. म्हणजे एकीकडं ज्या आदिवासी बांधवांना 100 वर्षापासून पिण्यासाठी पाणी नाही, वीज नव्हती, आज घरकुलांचा प्रश्न मोठ्या प्रमाणात होता, परंतु आज लोकशाही धडक मोर्चाच्या नेतृत्वाखाली तिथले काही आदिवासी बांधवांनी आंदोलन केले, आज त्यांना न्याय मिळाला. कुठलाही प्रश्न असेल तर लोकशाही धडक मोर्चा हा तो प्रश्न सुटल्याशिवाय आणि त्यांना न्याय मिळाल्याशिवाय कधीही थांबत नाही.
का हो दादा, हा व्हिडिओ कुठं होतो?
माझी तुम्हाला स्पष्ट नम्र विनंती आहे, उद्या तुमच्याकडे कोणीतरी नेता येईल, तुमचा पाय पडेल, तुमची विनंती करेल, तुमचा सत्कार करेल आणि सांगतील की 2 महिने थांबा, तुमचं अतिक्रमण काढू.
तुमच्याकडं ये नवीन LC काढायची आम्हाला. त्याच्या कुठे ते दाखव ना काय आहे कागद.
अतिक्रमण काढण्याचं आपण 2 दिवसातही काढू शकतो, कारण ते बेकायदेशीर आहे आणि ते ग्रामपंचायतच्या अधिकारामध्ये येते.
तोंडी बोलून काय उपयोग आहे?
जर ग्रामपंचायत ऐकत नसेल तर याला सर्वस्वी जबाबदारी मालेगावचे गट विकास अधिकारी गोडवे साहेब असतील आणि आंदोलन जर चिघळलं याची सर्वस्वी जबाबदारी ही गट विकास अधिकारी, ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि तहसीलदार साहेबांची असेल. म्हणून कुठल्याही राजकीय दबावात काम न करता आमच्या आदिवासी बांधवांना न्याय मिळाला. आज एवढ्या मोठ्या प्रमाणात समाज बांधव इथं जमलेला आहे, परंतु 9 तारखेला हजारोच्या संख्येने लोकशाही धडक मोर्चाच्या नेतृत्वाखाली भव्य मोर्चा काढण्यात येईल. जर आंदोलन चिघळलं आणि याला हिंसक वळण लागलं तर याला आम्ही जबाबदार राहणार नाही. याला सर्वस्वी जबाबदार हे मालेगावचे गट विकास अधिकारी, तहसीलदार साहेब आणि ग्रामपंचायतचे ग्रामसेवक आणि सरपंच असतील.
काय पण LC त्या शाळेमध्ये मिळते
एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि मग फायर डिपार्टमेंट मागणार.
आम्हाला न्याय, आम्हाला न्याय. कोण म्हणता देत नाही? असं कसं देत नाही? लोकशाही धडक मोर्चाचा, लोकशाही धडक मोर्चाचा.
याच्यावर सर्व झालं ना, फक्त आधार कार्ड.
आम्हाला न्याय. कोण म्हणता देत नाही? असं कसं देत नाही? आम्हाला न्याय, आम्हाला न्याय.